तर पंजाबमधील अटारी बॉर्डरवर पाकिस्तानला परतणाऱ्या नागरिकांची रांग लागली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारत सरकारनं व्हिसा रद्द केल्यानंतर पाकिस्तानमध्ये परतण्यासाठी मोठ्या रांगा लागल्यात. काही नागरिक नातेवाईकांना भेटण्यासाठी आलेले होते. त्यांच्या अजून एक ते दीड महिन्याचा व्हिसा असताना त्यांना पाकिस्तानात आता परतावं लागतंय. तर पंजाबमधील अटारी बॉर्डरवर पाकिस्तानला आता परतणाऱ्या नागरिकांची रांग पाहायला मिळते. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं कडक भूमिका घेतली आणि व्हिसा रद्द केल्यानंतर पाकिस्तानमध्ये आता परतण्यासाठी मोठ्या रांगा लागलेल्या आहेत. दरम्यान काही नागरिक नातेवाईकांना भेटण्यासाठी सुद्धा या ठिकाणी गर्दी करतायत. त्यांचा अजून एक ते दीड महिन्यांचा व्हिसा असताना त्यांना आता पाकिस्तानमध्ये परतावं लागतंय. पंजाबमधील अटारी बॉर्डरवरची ही दृश्य आहेत. पाकिस्तानला परतणाऱ्या नागरिकांची रांग लागलेली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर जी भूमिका भारतानं घेतलेली आहे आणि त्यानंतर आता पाकिस्तानमध्ये परतण्यासाठी गर्दी होतीये.